आपण सर्वांनी सैराट सिनेमामध्ये 96 पायऱ्यांची विहीर पाहिलेली आहे. काही जणांनी ही विहीर प्रत्यक्ष येऊन पाहिलेली आहे. आज या विहिरीच्या समोर या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी सूचना फलक लावलेला आहे. परंतु आज जर आपण ही विहीर पाहिली तर पर्यटकांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भेट दिलेली आहेच, परंतु पर्यटकांनी या ठिकाणी स्वच्छतेची काळजी अजिबात घेतलेली नाही हे निदर्शनास येते. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कचरा, प्लॅस्टिकच्या बाटल्या, प्लॅस्टिकच्या पिशव्या खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडलेल्या आहेत. त्याचबरोबर पर्यटकांमधील काही प्रेमवीरांनी या ठिकाणी आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी या विहिरीच्या भिंतींवर आपले नाव लिहिलेले आहेत. या माध्यमातून माझी सर्व पर्यटकांना नम्र विनंती आहे की हा आपला खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे, सौंदर्य स्थळ आहे आणि या स्थळाचं पावित्र्य राखणं हे आपलं प्रत्येकाचं काम आहे. आणि हा वारसा पुढील पिढीसाठी जसाच्या तसा जपून ठेवणंसुद्धा आपलं खूप मोठं काम आहे.